ती म्हणजे भुजबळ साहेब, अलीकडेच काल परवामध्ये आपल्यावरती आपल्या बेहिशेबी मालमत्तेची जी काय चौकशी पुन्हा सुरू होत आहे, कदाचित याची कुठेतरी फडफड होते की काय? आपली बेहिशेबी मालमत्ता ही लोकांना त्याचा हिशोब मिळावा. आपल्या बेहिशेबी मालमत्तेच्या माध्यमातून लोकांना कळलं पाहिजे की ही मालमत्ता आली कुठून, ही मालमत्ता जमा कधी झाली. जे छगन भुजबळ साहेब, हे बघा, हे मी म्हणत नाही, हे कोण म्हणतंय? हे बघा, कोण म्हणतंय हे? भाजी विक्रेता ते महापौर. भुजबळ साहेब हे आपणच आहात ना, हे आपणच भुजबळ साहेब आहात. भाजी विक्रेतापासून सुरुवात होणारे भुजबळ साहेब हे महापौर बनले आणि पुढे जवळजवळ 8 वेळा राज्याचे मंत्री बनले. मग एका भाजी विक्रेत्याकडे एवढी मोठी मालमत्ता आली कुठून? एवढी मोठी बेहिशेबी मालमत्ता आली कुठून? हिशोब द्या ना. आणि जर तुम्हाला त्या बेहिशेबी मालमत्तेची एवढी तुम्हाला पडली असेल तर मग ती दान करा ओबीसीसाठी. ओबीसी मागासलेला आहे, दुर्लक्षित आहे, दान करा.